गेल्या तेरा वर्षापासून महाराष्ट्र राज्य नाट्य परिनिरीक्षण मंडळाचे ते अध्यक्ष आहेत. सत्तावीस कविता संग्रह, तीन समीक्षा ग्रंथ, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात ज्यांना पन्नास पेक्षा जास्त पुरस्कार मिळालेले आहेत, पन्नास पेक्षा जास्त संमेलनाचं अध्यक्षपद ज्यांनी भूषवलेलं आहे, अनेक कवी संमेलनाचं अध्यक्षपद ज्यांनी भूषवलेलं आहे, अखिल भारतीय साहित्य संमेलन चंद्रपूर येथे ज्यांची प्रकट मुलाखत झाली होती, विविध विद्यापीठांमध्ये जवळपास महाराष्ट्रातल्या सर्व विद्यापीठांमध्ये ज्यांची पुस्तकं अभ्यासक्रमात आहेत, कर्नाटक विद्यापीठात सुद्धा सरांचं पुस्तक अभ्यासक्रमात आहेत. जवळपास दहा ते पंधरा मराठी चित्रपटातील गीतं त्यांनी लिहिलेली आहेत. मालिका, ध्वनिफिती, ध्वनिमुद्रिका, व्ही सी डी, राज्य म्हणे जनतेचे ही व्ही सी डी त्यांची प्रकाशित झालेली आहे. अतिशय विनोदी असं हे व्यक्तिमत्व, पण त्या विनोदाच्या पाठीमागं फार गांभीर्य. मोडलेल्या माणसांचे दुःख ओले झेलताना, त्या अनाथांच्या दीप लावू झोपताना, कोणतीना जात ज्यांची, कोण त्यांना धर्म ज्यांना, दुःख भिजले दोन अश्रू माणसाचे माणसांना, असे वाटचाल करणारे आदरणीय फमू शिंदे सर. मेघ असो मेघ नसो, त्यांच्याच शब्दात, मेघ असो मेघ नसो मोर नाचतोच आहे, मेघ असो मेघ नसो मोर नाचतोच आहे, पिसाऱ्यातल्या पिसांचा ढीग साचतोच आहे, पिसाऱ्यातल्या पिसांचा ढीग साचतोच आहे, अश्रू न्याहाळतो कोण, हे गांभीर्य फमूंचं. अश्रू न्याहाळतो कोण डोळे झरता झरता, अश्रू न्याहाळतो कोण डोळे झरता झरता, मोर जगाच दिसतो फक्त पिशाऱ्यापुरता, मोर जगाच दिसतो फक्त पिसाऱ्यापुरता. असे आदरणीय फ मु आमचे एफ एम, ज्या काळात एफ एम ला सुद्धा एफ एमचे सुद्धा बाप, असे आमचे फ मु शिंदे सर.
हृदय अशा या सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय महंत श्री नागराज बाबा, ज्यांचा यथोचित असा आदित्य सन्मानानं गौरव झालेला आहे. आदरणीय यशवंतरावजी गडाख दादा, ज्यांच्या शुभ हस्ते हा सत्कार करण्यात आलेला आहे, ते माझे महाविद्यालयापासून समकालीन मित्र डॉक्टर नरेंद्र जाधव, आमचे विलास फुटाणे, राजन हौसवाला, माझी बायको गुजराती असल्यामुळं माहेरची माणसं आहेत, फार दक्ष राहून लक्ष ठेवावं लागतं. खूप सुंदर सूत्रसंचालन करतायत आमचे शिवानंद भानुसे. विलास काय शिवानंद काय हे माझ्या वर्गातले विद्यार्थी आहेत आणि बसत असत. माझ्या वर्गात कसं होतं, मुलींची संख्या जास्त असल्यामुळं मुलांची गर्दी असायची.
उपस्थितांमध्ये माझे गुरुवर्य ख्यातनाम लेखक राराम बोराडे सर आहेत, आदरणीय मधुकर अण्णा मुळे आहेत, माझे ज्येष्ठ मित्रमंत्री राहिलेले अशोक पाटील डोणगावकर आहेत, भगतसिंगजी देशमुख आहेत, यांच्यासह उपस्थितांमधील सर्व आदरणीय बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे माझी बायको समोर उपस्थित असताना एक वगळून भगिनींनो असं मी काही म्हटलेलं नाही. आपल्याकडे ती पद्धत आहे म्हणायची, पण मी म्हणत नाही, कारण स्त्री ही क्षणाची पत्नी असून अनंत काळची माता आहे, त्यामुळं वेगळं म्हणायचं काही कारण नाही. मी अनेकदा उल्लेख करतो की ती क्षणाची पत्नी आणि अनंत काळची माता आहे. तिच्याही लक्षात आली हुशारी माझी, ती म्हणे माता न समजलं चाल समजलं नाही तरी चालेल, पण पत्नी तरी समजत जा म्हणे. तर हा सगळा गमतीचा जो व्यवहार आहे हा होत असतो. खूप छान हा सत्कार इथे नियोजित आधीपासूनच मला माहिती होता आणि आमचे आदरणीय महंत श्री नागराज बाबा जिथे आहेत तिथे त्यांचा आशीर्वाद घेऊन मग आम्ही बोलतो. मित्र हो, स्पष्ट उल्लेख लातूर मतदारसंघाचा केला. आता मी कवी असल्यामुळं मी सूचित करत असतो की डॉक्टर नरेंद्र जाधव या माझ्या मित्रासारखा अर्थतज्ञ दुसरा नाही, या देशात नाही. आणि म्हणून मला सतत असं वाटत आलं म्हणून मला सतत असं वाटत आलं की एका अर्थतज्ञामध्ये भावी अर्थमंत्री दडलेला असतोच, असा अनुभव आहे, असा अनुभव आहे. पण ही इतकी सुंदर वाटचाल एक ख्यातनाम लेखक म्हणून, अर्थतज्ञ म्हणून आणि एकूणच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संबंधीचं त्यांचं लेखन, आताच ते बोलले की सर्वसामान्य माणसाला सुद्धा विभूतिमत्व जे आहे ते समजलं पाहिजे, अशा रीतीनं लेखन करणारे ते माझे लेखक मित्रही आहेत. आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार इथं होतो आहे, याही गोष्टीचा आनंद आहे. यशवंत हा जो शब्द आहे मराठी पुरता तरी ते काही नाव नाही, ही सुसंस्कृत नेतृत्वाची अभ्यासू परंपरा म्हणून यशवंत या प्रवाहाकडे मी पाहत आलेलो आहे. आणि म्हणून हा प्रवास यशवंत ते यशवंत असा आहे. तो लेखनातूनही व्यक्त होतो, त्यांच्या व्यक्तिमत्वातूनही व्यक्त होतो, त्यांची प्रशासनाची जी कार्यपद्धती आहे त्यातूनही तो व्यक्त आलेला व्यक्त झालेला मी पाहत आलेलो आहे. अगदी सुरुवातीपासून मी विद्यार्थी होतो तेव्हापासूनचे आमचे हे ऋणानुबंध आहेत आणि त्यांचा आशीर्वाद मला आहे. ही सगळी परंपरा मी पाहत आलेलो आहे. पण आता मी सांगितलं की विलास आणि शिवानंद हे माझे वर्गातले विद्यार्थी आहेत आणि मीही खूप कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनेक अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाचा प्रसंग असो किंवा कवी संमेलन, खूप सूत्रसंचालन मी करतो आणि कमीत कमी शब्दामध्ये हे सगळं सभेचं जे सूत्र आहे ते साधारण पुढं कसं नेता येईल या दृष्टीनंच आम्ही कमीत कमी शब्दामध्ये हे करतो. मला आवडलेली सूत्रसंचालनातली कोटी अण्णा इथे आहेत. औरंगाबादला राग जाधवांच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतं आणि ते इतकं सुंदर, इतकं सुखावह, इतकं सुसंवादी झालं. आणि मग मला विचारलं कशामुळे, तर मी सांगितलं अण्णामुळे. म्हणजे दोन्ही शब्द त्यात आले, आमच्या अण्णांचाही उल्लेख आला आणि कार्यकारण भाव सुद्धा त्यातून व्यक्त झाला. हे सहज स्फूर्त असं शिवानंद भानुसे सुद्धा सूत्रसंचालन करतो आहे. विलास फुटाणे यांनी सुद्धा फार लयबद्ध प्रास्ताविक केलेलं आहे, नाहीतर प्रास्ताविक केव्हा थांबणार ह्या प्रतीक्षेत समोरची माणसं असतात, पण तसं काही होऊ दिलं नाही. आणि सूत्रसंचालकांच्या संबंधी काय अनुभव सांगावा, मी नेहमी सांगतो की काही काही सूत्रसंचालक किती कोणाला हैराण करतील काही सांगता येत नाही. एकदा शरदरावजी पवार यांनाच हैराण केलं सूत्रसंचालकांना. नाव पुकारल्याबरोबर ते अतिशय तत्पर येऊन उभे राहिले. त्यांचा शब्द फुटतो न फुटतो तोपर्यंत सूत्रसंचालनाचं भाषण चालूच होतं, त्यांना बोलूच दिलं नाही थोडा वेळ. आणि मग ही कार्यक्रम संपल्यानंतर मला शरदरावजी यांनी विचारलं, फमू सूत्रसंचालन आवश्यक असतंच का? तर मी म्हटलं साहेब ते सूत्रसंचालन फार आवश्यक असतं. ते म्हणे कशासाठी? मी सांगितलं की सूत्रसंचालनाचे स्वतंत्र कार्यक्रम होऊ शकत नाहीत, म्हणून मधून मधून ते लावावे लागतात, त्याच्यासाठी ते आवश्यक असतं, त्याच्यासाठी ते आवश्यक असतं. पण खरोखर की आल्हाददायक, अतिशय आनंददायक असंही आपल्याला सूत्रसंचालनाचं सूत्रसंचालनाचा जो धागा आहे तो पुढे नेता येतो, तोही सुखावह आनंद आमचा शिवानंद भानुसे यांनी दिला. मी अधिक बोलत नाही. डॉक्टर नरेंद्र जाधव, गडाख दादा यांचं मनोगत आपल्याला ऐकायचं आहे. मी पुन्हा एकदा, मी जगावर प्रेम केलं, जगानं माझ्यावर प्रेम केलं. आणि प्रेमाच्या किती तऱ्हा आहेत आणि प्रेमामध्ये सुद्धा माणसं कसे तऱ्हेवाईक वागतील काही सांगता येत नाही. आता कुणाच्या वाट्याला कुठलं कसं प्रेम येईल काही सांगता येत नाही, पण माझ्या वाट्याला सगळीकडंच अतिशय सुखावह प्रेम आलं, त्याचाच आविष्कार म्हणून हा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचा जो सन्मान आहे तो माझ्या वाट्याला आला. मी निवडून आलो असं म्हटलं नाही, माझ्या वाट्याला जो सन्मान आला तो मी सर्वांच्या मध्ये वाटून टाकला. हा सन्मान मी माझ्या आईला समर्पित केला, हा सन्मान मी माझ्या पत्नीला समर्पित केला. पत्नी मराठवाड्यात शब्द बरोबर वाटत नाही, मी माझ्या बायकोला सन्मान हा अर्पण केला. आपल्याकडे तर बायकोला खटलं सुद्धा म्हणतात काही काही ठिकाणी, आणि लोकांना नवल वाटतं की बा बायकोला खटलं का म्हणतात. अहो म्हटलं पटलं म्हणून खटलं, काय सोपी गोष्ट, त्याच्यामध्ये काय किती वेगवेगळ्या गोष्टी आपल्याकडे घडत असतात. मी माझ्या बायकोला तो सन्मान समर्पित केला. आणि आईला जन्मदा हा एक शब्द आहे, जगातल्या सर्व जन्मदांनाही हा मी समर्पित केला. आणि मुख्य म्हणजे जे उन्हातच होते त्याच्यासाठी धावली अशी एक माझी सामाजिक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही आईच्या अंगानं हा सन्मान मी समर्पित केला. इतका मोठा आनंद असत नाही. त्यामुळे मी सर्व या प्रक्रियेमध्ये जे सहभागी झाले आणि हा माझा सन्मान माझ्या वाट्याला आला त्याबद्दल मी त्यांच्या संबंधीची सुद्धा माझ्या मनातली आणि एकूणच सर्वांच्या संबंधीची माझ्या मनातली मी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि एक छोटीशी कविता आपल्यासाठी ठेवतो. खरं कवीनं जास्त बोलू नये, ठीक आहे, घरी तो बोलत असतो हा भाग वेगळा, पण बाहेरही ते बोलायचं नाही. एक कविता आपल्यासमोर मी ठेवतो. एकटेपणाचीही कधी कधी भीती वाटते, एकटेपणाचीही कधी कधी भीती वाटते, तशी सोबतीचीही कधी कधी भीती वाटते. एकटेपणाचीही कधी कधी भीती वाटते, तशी सोबतीचीही कधी कधी भीती वाटते. सावलीत बसलेले निजलेले अनोळखी बनले, सावलीत बसलेले निजलेले अनोळखी बनले, परोपकाराचीही कधी कधी भीती वाटते. सावलीत बसलेले निजलेले अनोळखी बनले, परोपकाराचीही कधी कधी भीती वाटते. कसा खेळ खंडोबा चांग भले म्हणता म्हणता, कसा खेळ खंडोबा चांग भले म्हणता म्हणता, तळी उचलण्याचीही कधी कधी भीती वाटते. पण राजकारणात तर कुणाची तरी तळी उचलल्याशिवाय पुढे जाता येत नाही. कोणत्याही राजकीय पक्षातल्या कार्यकर्त्यांना बोध घ्यावा म्हणून मी एका गोष्टीचा उल्लेख केला होता. असा उल्लेख निघाला की सर्व पक्षांची घरटी तुलनेनं सुंदर असतात, फक्त कावळ्याचंच घरटं उबडधोबड आणि काड्यामुड्यांचं का असतं? तर कोणत्याही राजकीय पक्षातल्या कार्यकर्त्यांना बोध घ्यावा म्हणून मी कावळ्याचा सांस्कृतिक संदर्भ देऊन त्याला सांगितलं, दुसऱ्याचे पिंड उचलायची एकदा सवय लागली की स्वतःच्या घराचं असंच होतं, फार वेगळं काय होत नाही. त्यामुळे कसा खेळ खंडोबा, कसा खेळ खंडोबा चांग भले म्हणता म्हणता, तळी उचलण्याचीही कधी कधी भीती वाटते. आणि शेवटी तनाचे, शरीराचे, तनाचे कीर्तनाचे केवढे व्यापार खुले, तनाचे कीर्तनाचे केवढे व्यापार खुले, तनाचे कीर्तनाचे केवढे व्यापार खुले, संत सज्जनांचीही कधी कधी भीती वाटते.
शब्द नाहीत असे मार्मिक असं भाषण, व्याख्यान, मनोगत, मार्गदर्शन असं आदरणीय गुरुवर्यांनी केलेलं आहे.